नमस्कार, मी विनायक क्षीरसागर, जनप्रवास लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या बातमीपत्रामध्ये घेऊया जिल्ह्यातील ठळक घडामोडींचा आढावा. sangli, miraj आणि कुपवाडसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज रंगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच बच्चे कंपनी विविध रंगात न्हावून निघाले होते. सर्वत्र रंगपंचमीनिमित्त चौका चौकात रंगाची उधळण मोठ्या प्रमाणात सुरू होती. पाण्याचा वापर न करता कोरड्या रंगाचा मात्र सर्रास वापर सुरू होता. पाण्याचा वापर मात्र कोठेही दिसला नाही. युवकांचे जथ्थे गेल गल्लीबोळात रंगाची उधळण करीत असल्याचे चित्र सगळीकडे दिसत होते. रंगाची पोती विकण्यासाठी व्यापारी मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये दाखल झाले होते. लाल, पिवळा, हिरवा, निळा, केसरी, नारंगी अशा सप्तरंगाची उधळण आज सगळीकडे सुरू होती. मोटरसायकलीवरून युवक रंगाची पोती घेऊन मुक्त हस्ते रंगाची उधळण करीत असताना दिसत होते. तर रंगपंचमीनिमित्त चौका चौकात ठेवण्यात येणारे पाण्याचे बॅरेल मात्र यावर्षी कुठेही दिसले नाहीत. कोरडा रंग एकमेकांना लावून युवतीही रंगपंचमीमध्ये पुढे होत्या. दुपारनंतर रंगपंचमीला रंग चढला होता. शिवाय चौका चौकातून तरुणांचे टोळके फिरत असताना दिसत होते. काही चौकात स्पीकर लावून रंगाची उधळण करीत रंगोत्सव साजरा करण्यात आला. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांचे धोरण पक्षहिताविरोधी आहे. त्यांचा एकतर्फी कारभार पक्षाला घातक आहे. त्यामुळे त्यांची फेरनिवड करू नये अशी तक्रार एकोणीस नगरसेवकांसह तेहतीस पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे आज केली आहे. त्यामुळे संजय बजाज एकाकी पडले असून प्रदेश राष्ट्रवादीच्या निर्णयाकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. महापालिकेच्या निवडणुका जुलैमध्ये होणार आहेत. निवडणुकीला चार महिने बाकी असताना राष्ट्रवादीमधील गटबाजी उफाळून आली आहे. पदाधिकारी निवडीसाठी राष्ट्रवादीची शनिवारी पक्ष कार्यालयात बैठक झाली होती. या बैठकीत शहर जिल्हाध्यक्षपदी संजय बजाज यांची फेरनिवड करण्यात आली होती. मात्र या निवडीला कमलाकर पाटील गटाने विरोध केला होता. या संदर्भात दोन दिवस sangli जिमखान्यात कमलाकर पाटील समर्थकांची बैठक झाली. या बैठकीत नगरसेवकांनी केलेल्या विविध तक्रारीचे निवेदन प्रदेशकडे शनिवारी फॅक्स करण्यात आले होते. त्यामध्ये शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज नगरसेवकांना धमक्या देत आहेत. निवडणुकीत कोणाला उमेदवारी द्यायची हे माझ्या हातात आहे. माझ्या विरोधात कोण गेला तर त्याला निवडणुकीत पाडण्यासाठी विरोधी पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणू अशी धमकी दिल्याचे निवेदनात म्हटले आहे. शिवाय संजय बजाज कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता परस्पर निर्णय घेतात असा आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आला आहे.
केलंच नाही.
शेतकऱ्यांच्या ऊसाला एफ आर पी पेक्षा कमी भाव देणाऱ्या कारखान्याच्या चेअरमनसह कार्यकारी
तीनशे रुपये पाच हजारापर्यंत
पाचशेचं का ते मला ट्यूबचं काय प्रॉब्लेम आहे?
संचालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी
बिल करा एक पाच एक.
जास्त.
शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी jilhadhikari विजयकुमार काळम पाटील यांच्याकडे केले आहे.
हां, अशा लोकांचं कमी करायला काय हरकत आहे? मग आपल्या तलाट्याने शोधायला पाहिजे ना अशी लोक.
संघटनेच्या शिष्टमंडळाने sanglidist जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन कारखानदारांचे कारनामे मांडले आहेत.
आणि ते किती दूर अर्ज घेतलेले
मी एका गावचं पाच गावचं करायला मी प्रत्येक तलाट्याला सांगणार बघा,
कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी जिल्ह्यातील खाजगी तसेच सहकारी साखर कारखानदारांनी एफ आर पी अधिक दोनशे रुपये दर देण्याचे मान्य केले होते. त्याप्रमाणे तीन हजार रुपये प्रतिटन बिल देण्याचे मान्य करत हंगामाला सुरुवात केली. सुरुवातीची काही बिले शेतकऱ्यांना देण्यात आली. मात्र आता साखरेचे दर घसरल्याचे कारण पुढे करत अडीच हजार रुपयेच
ते
ज्यांचं ऑलरेडी उत्पन्न जास्त आहे परंतु लाभ घेतात, ते जे आधार लिंक कमी होतील ते ते ॲटोमॅटिक होतील.
शेतकऱ्यांना देण्याची खेळी केली जात आहे. त्यामुळे ऊस नियंत्रण कायद्याचा भंग होत असल्याचे रघुनाथ दादांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले आहे. एफ आर पीपेक्षा कमी दर दिल्यास ऊस वाहतुकीच्या गाड्या रोखण्याचा इशारा देखील यावेळी त्यांनी दिला आहे.
जे ज्यांनी बोगस कार्ड काढून ठेवले तर वर्षानुवर्षे असे सगळे बोगस ॲटोमॅटिक.
कायदा व सु कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये व हे सर्व टाळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत मार्ग काढण्याची विनंती करण्यात आली आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य महादेव कोरे, जिल्हाध्यक्ष अशोकराव माने, हनुमंत पाटील, नानासाहेब काते, डी जी माळी, तेजस पाटील, अजित पाटील, रामराव पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, ते सांगितलं की साहेबांनी मला कनेक्शनच्या संदर्भामध्ये त्यांनी त्या दिवशी आपण हायकोर्टचे निर्णय बघू. आर आर सी पण झाले. आर आर सीचा विषय कसा होतोय की आज आम्ही मुद्दाम jilhadhikari साहेबांना भेटलेलो आहे, कारण त्याचा असं आहे की या जिल्ह्यामध्ये साखर कारखानदार कायदा मोडून पंचवीसशे रुपयांनी ऊस उचलून घेऊन चाललेले आहेत. हा साखर कारखानदारांनी टाकलेला खरं म्हणजे ऊस उत्पादकांच्या ऊसावर दरोडा आहे, कारण तीन हजार रुपये एफ आर पी असताना पंचवीसशे रुपये हे बेकायदेशीरपणे दिले जात आहेत. तर हे बेकायदेशीरपणे जे काम करतायत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि jilha दंडाधिकारी म्हणून ही जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. तर त्यांच्याकडे आम्ही या संदर्भात सर्व कागदपत्र आज दिलेले आहेत.
पन्नास हजार रुपयांची खंडणी न दिल्याने मिलिंद प्रकाश चिनके या तरुणावर बाळू भोकरे व त्याच्या चार साथीदारांनी तलवारीने हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून त्याला जीवे मारण्याची धमकी बाळू भोकरे आणि त्याच्या साथीदारांनी दिली होती. या प्रकरणी बाळू भोकरेसह पाच जणांवर sangli शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून धीरज बाळासाहेब कोळेकर याला अटक करण्यात आली आहे. बाळू भोकरे व इतर आरोपींच्या अटकेसाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. या प्रकरणी गुंड बाळू भोकरे, धीरज आयरे, धीरज कोळेकर, अक्षय शिंदे व एका अनोळखी व्यक्तीवर sangli शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी sangli, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रार्थना सुरू असून त्यांचे पुत्र डॉक्टर विश्वजित कदम हेही लीलावती हॉस्पिटलमध्ये मंत्र उच्चारणा करत असून देवाकडे प्रार्थना करत आहेत. राज्याचे माजी मंत्री पतंगराव कदम यांच्यावर मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांना आरोग्य स्वास्थ्य लाभावे यासाठी मिरजेत हजरत ख्वाजा शमनामीरा यांच्या दर्ग्यात सर्वधर्मीय प्रार्थना करण्यात आली. आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांनी कधीच भेदभावाचे राजकारण केले नसल्याने सर्वच धर्मामध्ये त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणावर आहेत. मिरजेत कार्यकर्त्यांनी प्रार्थना करून पतंगराव कदम यांना दीर्घायुष्य मिळावे अशी प्रार्थना केली आहे. miraj बसस्थानकाबाहेर असलेली मुख्य जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी आज वाया गेले. पाण्याच्या पाईपला मोठी गळती असल्याने पाणी miraj बसस्थानकात जात होते. त्यामुळे बसस्थानक परिसरात तलावाचे दृश्य निर्माण झाले होते. काही तास हे पाणी मात्र वाया गेले. काही तासानंतर पाणीपुरवठा विभागाचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत ही गळती थांबवली. बस स्टँड परिसरात रात्रीच्या वेळी अमृत योजनेतून जेसीबीने जलवाहिनी टाकण्याचे काम सुरू होते. त्यावेळी जेसीबीचा धक्का लागल्याने येथे गळती सुरू झाली होती.
काही तासातच महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेतल्याने पाणीपुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रमानंतर ही गळती बंद केली आहे. sangli शहरातील शंभरफुटी रोडवरील चेतना पेट्रोल पंप नजीक रंगपंचमी दरम्यान हुल्लडबाजीचा प्रकार घडला. एका दाम्पत्याच्या गाडीला हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांनी धडक दिली. त्यानंतर त्या तरुणांनी गाडीचा पाठलाग केला व एकास मारहाण केली आहे. या मारहाणीचा प्रकार येथील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. sangli शहरातील शंभर फुटी रोडवर काही तरुण रंगपंचमी खेळत होते. यावेळी या रस्त्यावरून गाडीतून एक कुटुंब जात होते. या कुटुंबाच्या गाडीला या तरुणांनी जोरदार धडक दिली. या घटनेनंतर या तरुणांनी या दाम्पत्याच्या गाडीचा पाठलाग केला व त्यांना मारहाण केली आहे. सदर घटनेनंतर या दाम्पत्याने तातडीने पोलिसांशी संपर्क साधला. सीसीटीव्हीमध्ये निदर्शनास आलेल्या या हुल्लडबाज तरुणांचा विश्रामबाग पोलीस शोध घेत आहेत. कृष्णा नदीला जलपर्णीने विळखा घातला असून नदीपात्रामध्ये सर्वत्र जलपर्णीच अंतरलेली दिसत आहे. जलपर्णीमुळे येथे नदी आहे की जलपर्णीची बाग अशी नदीची अवस्था झाली आहे. या नदीतूनच नागरिकांना पिण्याचे पाणी मिळते. सकाळी नदीवर पोहायला जाणाऱ्या नागरिकांना या जलपर्णीचा त्रास होऊ लागला असून मोठ्या प्रमाणावर जलपर्णीने कृष्णा नदीला विळखा घातला असल्याने मिरजेमध्ये दूषित पाणी पुरवठा होऊ लागल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नदीच्या पाण्याला सूर्यकिरण व ऑक्सिजन मिळण्यासाठी जलपर्णी काढणे गरजेचे आहे. कृष्णा नदीला जलपर्णीचे आच्छादन दूरपर्यंत पसरले असून महापालिका प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन जलपर्णी काढण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. सण समारंभ असो किंवा कोणताही उत्सव, पोलीस हे नियमितपणे आपल्या कर्तव्यासाठी तैनात असतात. त्यामुळे पोलिसांना कोणताही सण साजरा करता येत नाही. मात्र पोलिसांना सुद्धा रंगपंचमी साजरी करता यावी या उद्देशाने पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. jilhadhikari विजयकुमार काळम पाटील, पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, अतिरिक्त पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. sangli जिल्ह्यात आज साजऱ्या होणाऱ्या रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सोमवारीच सप्तरंगाचे उधळण करीत रंगपंचमी उत्साहात साजरी केले. रंगपंचमी दिनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना दिवसभर बंदोबस्त करावा लागतो. त्यामुळे अधीक्षक सुहेल शर्मा यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सोमवारीच रंगपंचमीच्या कार्यक्रमाचे मुख्यालयातील मैदानावर आयोजन केले होते. यावेळी अधिकाऱ्यांनी एकमेकाला विविध रंगात रंगविले. यावेळी अधिकारी कर्मचारी असा भेदभाव दूर करून रंगांचा हा सण साजरा करण्यात आला.
बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका जनप्रवास लाईव्ह हे आमचं यूट्यूब चॅनल आणि भेट द्या आमचे web portal Janpravas live dot T V आणि W W W dot Janpravas dot in.